मी अरुण घोडके शिवचिंतन बालशुभावरती संस्कार होते ते आऊसाहेब जिजाऊसाहेबांचेच बालपणीस त्यांना साहेबांनी रामायण महाभारत श्रुती स्मृती पुराणी राजनीती विविध शास्त्री सुभाषित यांनी त्यांना पारंगत केले होते जिजाऊसाहेब जेव्हा बेंगलोरला आल्या होत्या तेव्हा त्यांनी बालशिबाला विजयनगरचे हिंदू साम्राज्य दाखवण्यासाठी त्या घेऊन गेल्या विजयनगरचे हिंदू साम्राज्य इसवी सन तेराशे छत्तीस ते पंधराशे पासष्ट दोनशे एकोणतीस वर्ष हिंदूंचे साम्राज्य होते दिनांक सव्वीस जानेवारी इसवी सन पंधराशे पासष्ट या दिवशी पाचिपाचश्या एकत्र येऊन ते पार धुळीस मिळवले त्याच्या भगण वास्तू दाखवण्यासाठी जिजाऊसाहेब मुद्दम शोभा इसवी सन सोळाशे अडतीसमध्ये घेऊन गेल्या होत्या आऊसाहेबांनी विजयनगरचा इतिहास शुभाराजांना ऐकवला आणि म्हणाल्या राजे आपण स्वराज्यची निर्मिती करणार ना घोरगर्भी रहितेला दिलासा देणार ना सर्वांना आपलेसे करणार ना त्यावर मोठी आवडून आठ वर्षाचे शुभा राजे म्हणाले होते होय आऊसाहेब आम्ही मराठी मुलकामध्ये जरूर स्वराज्याची निर्मिती करू पुढे आऊसाहेब बाल शिवबांना घेऊन पुणे प्रांतात आल्या त्यावेळी त्यांच्या जहागिरीत फक्त छत्तीस गावे होते शिवरायांचा लोकसंग्रह सुरू होता जिजाऊसाहेबांचे बारकाईने सर्वत्र लक्ष होतेच पुण्यात कोणी संत सत्पुरुष किंवा विद्वानशास्त्री पंडित आला की लाल महालाच्या सदरेवरती शिवबा राजांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला जात असे आऊसाहेब हे सर्व मुद्दाम करून घेत होत्या आणि राजे संस्कारक्षम होत होते बहुत काय बोलणे राम कृष्ण हरी